नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तुम्हाला थंबनेलवरून अंदाज आला असेल की कशाची रेसिपी आहे आणि काय बनवत आहे. तर चला मग बघूया आपण पुढची रेसिपी. इथे मी साबुदाण्याचं लाल तिखटाचं फराळ बनवत आहे. तर तुम्ही इथे सामग्री बघू शकता, त्याचे काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे हे बारीक चिरून घेतलेले बटाटा आहे आणि इथे हे लाल तिखट लाल तिखट म्हणजे लाल मिरच्या दळून घेतलेलं आहे. इथे आहे शेंगदाण्याचं कूट भाजलेल्या आणि इथे हे दोन ते तीन तासापूर्वी भिजत टाकलेले हे साबुदाणे आहेत. आणि इथे हे फ्राय करण्यासाठी, ह्या खारे मिरच्या बनवण्यासाठी ह्या मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहे. तर चला मग आपण पुढे रेसिपी बघूया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकून घेऊया पहिले. इथे आपलं तेल चांगलं तापून गेलेलं आहे, त्याच्यात आपण पहिले ह्या मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर ते आपण ह्या डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच तेलामध्ये आपण हे बटाटे चिरलेले बटाटेसुद्धा टाकायचे आहे. फ्राय केलेल्या मिरचींवर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ते लवकर शिजतील असं. हे बघू शकता तुम्ही, आपले बटाटे मस्त इथे फ्राय झालेले हे बघा. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यातच लाल तिखट टाकायचं आहे, पण मी वरून टाकणार आहे. आता आता पहिले आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट इथे तेलात टाकल्यानंतर चांगलं ते फ्राय होतं तेलामध्ये आणि चव खूप छान लागत असते. आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या भिजलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे.
हे बघा, मी इथे पूर्ण साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता आपण हा चांगला परतून घ्यायचा आहे. मला माझ्या मुलासाठी फिकं फराळ काढून ठेवायचं आहे, साबुदाणा काढून ठेवायचा आहे, म्हणून मी पहिले त्याच्यामध्ये मिरचीचं कूट टाकले नाही. तुम्ही बटाटे जेव्हा आपण तेलात फ्राय करतो तेव्हाच तुम्ही ती मिरचीचं कूट टाकू शकता. इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे हे मिरचीचं तिखट टाकत आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही तेव तेवढ्या प्रमाणात तिखट कमी तिखट करू शकता. आता चांगलं हे आपण दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे तयार आहे आपली ही लाल तिखटाची साबुदाण्याची खिचडी. तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय बाय मंडळी.